Audio Jungle.
Maharashtra राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने राज्यातील सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक बंधू भगिनींना सप्रेम जय भीम, जय मूलनिवासी, नमस्ते. विद्यार्थी मित्रांनी, शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघाच्या वतीने पुणे येथील समाज कल्याण आयुक्तालयावर आपल्याला विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी मोर्चा काढायचा आहे. आपण हा मोर्चा बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये राज्यातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक बंधू भगिनींनी सहभागी व्हावं अशा पद्धतीची मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. हा मोर्चा कशासाठी, तर अनुसूचित जातीचा चौदा हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधी शिल्लक राहिल्याची बातमी एका वर्तमानपत्राने प्रसिद्ध केलेली. अनुसूचित जमातीचा बारा हजार कोटी रुपये निधी दुसरीकडे वळवल्याची एका आमदार महोदयांनी न्यूज केलेली आहे. एवढा मोठा निधी शिल्लक असताना या राज्यातील विद्यार्थ्यांना फ्रीशिप मिळत नाही, शिष्यवृत्ती मिळत नाही, आश्रमशाळा, निवासी शाळा, वसतिगृह येथे अनेक प्रकारच्या गैरसोयी आहेत. याचा निषेध म्हणून हा मोर्चा आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या कार्यालयावर नेणार आहे. तसेच विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय शासनाच्या लक्षात यावी म्हणून आपण ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य काष्ट्राईब शिक्षक महासंघ हा विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या प्रश्नांसाठी सतत कार्यरत आहे. काष्ट्राईब शिक्षक महासंघाने जे आवाहन केलंय आवाहन केलंय त्याला आपण प्रतिसाद द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. सन्माननीय मुख्यमंत्री कार्यालयाशी आपण सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ मिळावी अशी मागणी पत्राद्वारे आपण वेळोवेळी केलेली आहे, परंतु मुख्यमंत्री कार्यालयातील जारीतील शुक्राचार्य आपलं पत्र सन्माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू देत नाही व आपल्याला आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी मुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नाही. या जाहिरातील शुक्राचार्यांच्या विरोधात तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय करणाऱ्या व बार्टीमध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार करणाऱ्या बार्टीच्या विरोधात आपला हा निषेध मोर्चा असणार आहे. बार्टीकडं प्रचंड पैसा आहे, परंतु ते विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती फ्रीशिपसाठी प्रयत्न करत नाहीत. त्यांनी दहावी उत्तीर्ण झालेल्या मागासवर्गीय मुलांना मुलींना एक लाख रुपये देऊ अशी घोषणा केली. तीन वर्ष झालं ही घोषणा होऊन, परंतु एक रुपयाचे ही निधी दहावी उत्तीर्ण असलेल्या नव्वद टक्क्यापेक्षा अधिक मार्काने उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना एक रुपयाही निधी मिळत नाही. म्हणजे फक्त घोषणा करायच्या आणि मागासवर्गीयांच्या विरोधात समाजामध्ये वातावरण कलुषित करायचं, त्यांना प्रत्यक्षात कोणतीही आर्थिक मदत करायची नाही, परंतु वेगवेगळ्या खोट्या बातम्या प्रसारित करून त्यांच्या विरोधात समाजामध्ये असंतोष निर्माण करायचं काम बार्टीच्या माध्यमातून व समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून होतंय. या सर्व गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षक बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो व थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.